शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. नमस्कार मंडळी, मी रेणुका KrupaSindhu Rahasyagatha या आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. मंडळी, प्रत्येक महिन्याच्या वद्य चतुर्दशीस महाशिवरात्र येत असली तरी आषाढी व कार्तिकातील महाएकादशांप्रमाणेच माघ वद्य चतुर्दशीस येणारी महाशिवरात्र ही महाशिवव्रत म्हणून गणली जाते. त्या दिवशी त्रयोदशीस उपवास व चतुर्दशीस रात्रसमयी शिवपूजन ही या व्रताची मुख्य अंगे आहेत. मंडळी, महाशिवरात्र म्हणजे केवळ एका सणाची रात्र नाही, तर ही महाशिवरात्र म्हणजे महादेवाशी नातं जोडण्याची रात्र आहे. देवांचे देव Mahadev, तिन्ही लोकांचे स्वामी Mahadev, भोले भंडारी Mahadev. या दिवशी मनापासून केलेली छोटीशी पूजासुद्धा Mahadev नक्की स्वीकारतात, कारण ते केवळ विधी पाहत नाहीत, तर ते त्यामागचा भाव पाहतात. म्हणूनच आपल्या हिंदू शास्त्रात सांगितलं आहे की महाशिवरात्रीच्या रात्री किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी जो भक्त श्रद्धेने महाशिवरात्र व्रत करतो, जो शिवपार्वतीचं पूजन करतो, त्याच्या जीवनात सुख, समाधान, आर्थिक चिंता मिटतात आणि स्थैर्य हे नक्कीच प्राप्त होते. तर मंडळी, महाशिवरात्रीच्या या पवित्र दिवशी उपवास, जागरण आणि शिवपूजन केल्याने मनातील अस्वस्थता दूर होते, भीतीही कमी होते आणि आपल्या जीवनात नवीन ऊर्जा निर्माण होते. आपल्या आयुष्यातील संकटे दूर जातात. आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की महाशिवरात्रीला घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने महादेवाची पूजा कशी करायची आणि ती पूजा करून महादेवाची कृपा कशी मिळवायची. कारण आजच्या धावपळीच्या आणि धकाधकीच्या जीवनात सर्वांनाच खूप मोठी पूजा मांडणं शक्य नसतं. नोकरदार वर्ग असो किंवा घरकाम करणाऱ्या स्त्रिया असो किंवा वय वयस्कर व्यक्तीही असो, महादेवांची पूजा ही सर्वांसाठी खूप सोपी, साधी आणि सुलभ असली पाहिजे. म्हणूनच म्हणूनच मी ह्या व्हिडिओमध्ये एक सविस्तर पूजा आणि एक छोटी पाच मिनिटाची पूजा अशा दोन पूजा पद्धती सांगणार आहे. मंडळी, Mahadev हे स्वतः म्हणतात की भक्ती ही साधी असावी पण खरी असावी, दिखावा नसावा. म्हणून आजचे हा व्हिडिओ कोणत्याही अवघड शब्दांशिवाय किंवा कोणत्याही गुंतागुंतीच्या विधीशिवाय फक्त श्रद्धेच्या मार्गाने पुढे जाणार आहे. मंडळी, महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठणं हे खूप चांगलं मानलं जातं. म्हणूनच त्या दिवशी सकाळी लवकर उठून लवकर स्नान करावं. जर शक्य असेल तर स्नानाच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल मिसळावं, कारण गंगाजल हे एक धार्मिक कृती नसून तर मन शुद्ध करण्याचा एक मार्ग आहे. कारण गंगाजलाने सात नद्या एकत्र येऊन जे स्नानाचं पुण्य मिळतं ते आपल्याला पुण्य मिळतं. म्हणूनच स्नानाच्या पाण्यात जर गंगाजल टाकलं आणि महाशिवरात्रीच्या दिवशी जर टाकलं तर ते अतिउत्तम मानलं जातं. तर स्नानानंतर स्वच्छ आणि साधी वस्त्र परिधान करावीत. जर आपल्याकडे असेल तर या दिवशी पांढरा रंग हा महादेवाला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान केले तर हे शुद्धतेचं आणि शांततेचं प्रतीक मानलं जातं. तर या दिवशी पांढरे वस्त्र हे नक्की परिधान करा.
त्यानंतर आपण रोज जशी देवपूजा करतो तशीच देवपूजा करून घ्यायची आहे आणि जिथे आपल्याला महादेवाची पूजा करायची आहे तर ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. तर ती जागा स्वच्छ करताना स्वच्छ करण्यासाठी जे पाणी आपण घेणार आहेत त्या पाण्यामध्ये सुद्धा थोडेसे गंगाजल मिस मिसळा आणि त्या पाण्याने ती जागा स्वच्छ करून घ्या व त्या जागेवर एक साधा चौरंग ठेवायचा. त्या स्वच्छ वर त्यावर त्या चौरंगावर स्वच्छ वस्त्र ठेवायचं. जर तुमच्याकडे पांढरं वस्त्र असेल तर त्या चौरंगावर शक्यतो पांढरं वस्त्र अंथरा. मंडळी, पूजेची सुरुवात करण्यापूर्वी एक दिवा लावून घ्यायचा आहे व त्या दिव्याजवळ हळद, कुंकू, अक्षदा आणि एखादं फूल अर्पण करून दिव्याची पूजा करून घ्यायची आहे व मनापासून नमस्कार करून दिव्याला प्रार्थना करायची आहे. कारण दिवा हा अंधार दूर करण्याचं प्रतीक मानलं जातं आणि महाशिवरात्रीच्या दिवशी आतल्या अंधारातून प्रकाशाकडे जाण्याची ही रात्र असं मानलं जातं. म्हणूनच महाशिवरात्रीच्या दिवशी दिव्याला खास असं विशिष्ट महत्त्व आहे. मंडळी, शास्त्रानुसार किंवा हिंदू परंपरेनुसार महाशिवरात्रीची पूजा ही रात्री केली जाते, म्हणजेच ती चार प्रहारांमध्ये केली जाते. पण Mahadev हे वेळेच्या बंधनात अडकलेले नाहीत. त्यामुळे ज्यावेळी तुमचं मन शांत असेल, ज्यावेळी श्रद्धा असेल, त्यावेळी केलेली पूजा हे Mahadev नक्कीच स्वीकारतात. आणि म्हणूनच घरात असो किंवा मंदिरात असो, सकाळी असो किंवा रात्री असो, मनापासून केलेली पूजा ही कधीच वाया जात नाही. त्यामुळे तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल त्यावेळेस तुम्ही ही पूजा करा, फक्त मनात स्वच्छ भाव ठेवा. मंडळी, आता पूजेला सुरुवात करूया. सर्वप्रथम मंडळी, कोणत्याही पूजेच्या आधी आपण गणपती बाप्पांची पूजाही करतो, कारण विघ्नहर्त्याचं किंवा गणपती बाप्पाचं पूजन केल्याने आपल्या पूजेमध्ये कुठलेही विघ्न येत नाहीत, आपली पूजा ही निर्विघ्न पार पडते. त्यासाठी समोर तांदळाच्या राशीवर गणपती बाप्पाची मूर्ती ठेवून घ्या. जर आपल्याकडे गणपती बाप्पाची मूर्ती नसेल तर फोटो ठेवला तरीही चालतो किंवा चित्र असेल तेही ठेवलं तरी चालेल, किंवा चित्र फोटो काहीही नसेल तर एक सुपारी ठेवली तरीही ते सुद्धा गणपती बाप्पाचंच प्रतीक मानलं जातं. त्यानंतर गणपती बाप्पांना स्वच्छ पाण्याचा अभिषेक घालून घेऊयात. अभिषेक करताना मनात एकच भाव ठेवा, माझ्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर करा गणपती बाप्पा, आणि गणगण गणपतये नमः, ओम गणगणपतये नमः या मंत्राचा जप सतत आपल्या मनातल्या मनात करा. त्यानंतर गणपती बाप्पाला पंचामृताचा अभिषेक करून घ्या. जर पंचामृत नसेल तर साधं दूध असलं तरीही चालेल. फक्त अभिषेक करताना मनात स्वच्छ भावना ठेवात व त्यानंतर हा मंत्र म्हणायचा, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हे मंत्र म्हटल्यानंतर गणपती बाप्पांना हळद कुंकू लावून घ्या व अखंड अक्षदा गणपती बाप्पाच्या चरणी व्हायच्या.
त्यानंतर गणपती बाप्पांना लाल फूल वाहून घ्यायचं. जर शक्यतो तुमच्याकडे जास्वंद असेल तर जास्वंदाचं फूल गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे जर असेल तर ते वाहा, जर नसेल तर कोणतंही लाल फूल वाहिलं तरी गणपती बाप्पा राग मानून घेत नाहीत. त्यानंतर गणपती बाप्पाला दुर्वा ह्या अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे एकवीस दुर्वा या गणपती बाप्पाला वाहून घ्यायच्यात. जर तुमच्याकडे एकवीस दुर्वा नसतील तर एक, दोन, तीन ज्या दुर्वा असतील त्या मनोभावे गणपती बाप्पाला अर्पण केल्या तरीही चालतात. त्यानंतर गणपती बाप्पाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवलेला गणपती बाप्पांना खूप आवडतो, त्यामुळे गणपती बाप्पाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. आता मंडळी, गणपती बाप्पाची पूजा झाली आहे, त्यानंतर आता अन्नपूर्णेची पूजा करूयात. जर मंडळी आपल्याकडे अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर ती मूर्ती किंवा नसेल तर फोटो ठेवून घ्यायचा. अन्नपूर्णा मातेला स्वच्छ पाण्याचा अभिषेक घालायचा व त्यानंतर पंचामृताचा अभिषेक घालून घ्यायचा. अभिषेक करताना ह्या मंत्राचा जप करायचा. ओम अन्नपूर्णा देव्ये नमः, ओम अन्नपूर्णा देव्ये नमः. त्यानंतर म अन्नपूर्णा मातेला हळद कुंकू लावून अखंड अक्षदा व्हायच्या. आता अन्नपूर्णा मातेच्या चरणी लाल फूल अर्पण करूयात. लाल फूल हे अन्नपूर्णा मातेला अतिशय प्रिय आहे. त्यानंतर फूल वाहून बांगड्या, कुंकू, टिकली, आरसा जे काही साज शृंगाराचं सामान आपल्याजवळ असेल ते सौभाग्याचं साहित्य अन्नपूर्णा मातेला अर्पण करूया. यानंतर डोळे मिटून हात जोडून अन्नपूर्णा मातेला मनातल्या मनात प्रार्थना करून घ्यायची आहे. हे माते, आमच्या घरात कधीही अन्नाची कमतरता पडू देऊ नकोस. आमच्या घरात सुख समाधान नांदू दे. आमच्या घरात अखंड शांतता लाभू दे. आमच्या घरात कायम तू वास वास कर. तुझं अस्तित्व आमच्या घरामध्ये कायम असू दे. यानंतर गणपती बाप्पाला आणि अन्नपूर्णा मातेला धूप आणि दीप दाखवून घ्यात. त्यानंतर आता आपण मुख्य पूजेकडे म्हणजेच महादेवाच्या पूजेकडे वळूया. मंडळी, आता आपण महादेवाच्या पूजेला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्यासमोर एका स्वच्छ ताम्हणात शिवलिंग ठेवून घ्यायचे. जर धातूचं शिवलिंग नसेल तुमच्याकडे तर मातीचं, दगडाचं, पाषाणाचं, मार्बलचं कोणतंही शिवलिंग असलं तरीही चालेल. सगळे शिवलिंग हे महादेवच आहेत. आता त्या शिवलिंगाखाली थोड्या पांढऱ्या अखंड अक्षदा ठेवून घ्यायच्यात. मंडळी, अखंड अक्षदा म्हणजे सबंध तांदूळ, तुकडा तांदूळ किंवा खराब झालेले तांदूळ, किडे लागलेले तांदूळ असं नाही, अखंड तांदूळ आपल्याला घ्यायचेत. आता शिवलिंगावर स्वच्छ पाण्याचा अभिषेक करून घ्यायचा आहे, पण अभिषेकाच्या पाण्यात थोडंसं गंगाजल मिसळून घेऊयात. जर नसेल तर साधं पाणी असलं तरीही चालेल. पण अभिषेक करताना हळू आवाजात ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करू या मंत्राचा जप सतत मनातल्या मनात म्हणायचा आहे.
मंडळी, यानंतर आता शिवलिंगावर दुधाचा अभिषेक करायचा आहे. जर तुमच्याकडे दूध नसेल तर फक्त जलाचा अभिषेक केला तरीही चालेल, पण मी म्हणते दुधाचा अभिषेक हा अतिउत्तम. जर तुमच्याकडे शक्यतो कच्चं दूध असेल तर ते महादेवाला अतिशय आवडतं, त्यामुळे जर दूध घ्यायचं असेल तर कच्चं दूध घ्या. व ज्यांच्याकडे पंचामृत आहे त्यांनी पंचामृताचा अभिषेक केला तरीही चालतं. पंचामृताचा अभिषेक करताना पहिले दूध, मग दही, त्यानंतर मध, त्यानंतर साखर आणि तूप अशा एकामागे एक अशा प्रकारचा वेगवेगळा अभिषेक करायचा. संपूर्ण अभिषेक करताना सतत मनातल्या मनात ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे, कारण हा ओम नमः शिवाय हा महादेवाचा बीज मंत्र आहे. मंडळी, आता महादेवाचा अभिषेक पूर्ण झाला आहे. त्यानंतर काय करायचं, जो अभिषेक आपण केलाय, ज्या पाण्याने अभिषेक केलाय, तर ते शिवलिंगावरचं जे पाणी आहे ते तुळशीला अजिबात घालायचं नाही. कारण आपलं शास्त्र सांगतं जे महादेवाच्या याच्यावरचं अभिषेकाचं जे पाणी आहे ते तुळशीला अजिबात चालत नाही. ते तुम्ही इतर झाडांना घालू शकता किंवा तीर्थ म्हणून स्वतः पिऊ शकता. आता शिवलिंगावर चंदन लावायचे. तत्पूर्वी तुम्ही शिवलिंग व्यवस्थित स्वच्छ पुसून घेऊन त्या स्वच्छ ताम्हणात ठेवायचे. जे तुम्ही अखंड अक्षदा ठेवलेलं जे ताम्हण आहे त्या ताम्हणामध्ये ठेवायचे व त्या शिवलिंगावर चंदन लावायचे, कारण महादेवाला चंदन हे अतिशय प्रिय आहे. तसंच चंदन लावल्यानंतर भस्मही लावून घ्यायचं आहे. भस्म हे महादेवाला अतिशय प्रिय आहे, म्हणून शक्य असेल तर चंदन आणि भस्म हे दोन्ही गोष्टी लावायच्यात. मात्र शिवलिंगाला हळद आणि कुंकू बिलकुल लावायचं नाही, कारण हळद आणि कुंकू हे महादेवाला वर्ज्य आहे. त्यामुळे हळद कुंकू लावायची चूक ही तुम्ही करू नका. त्यानंतर शिवलिंगावर पांढरं कारपार वस्त्र हे अर्पण करायचे. कारपार वस्त्र म्हणजेच वस्त्रमाळ, कारण पांढरं पांढरी वस्त्रमाळ ही महादेवाला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे ती वस्त्रमाळ महादेवाला जी वस्त्रमाळ व्हायची आहे ती वस्त्रमाळ हळदी आणि कुंकवाने बिलकुल रंगवायची नाही आहे. फक्त वस्त्रमाळ करायची आणि महादेवाला व्हायची. त्यानंतर शिवलिंगावर पांढरी फुलं वाहून घ्यायची आहे. जर शक्य असेल किंवा तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही धोत्र्याचं फूल हे महादेवाला जे प्रिय आहे ते तुम्ही वाहू शकतात. पण जर धोत्र्याचं फूल नसेल तर तुम्ही कोणतीही पांढरी फुलं वाहिलीत तरीही चालतं, ते महादेवांना अतिशय प्रिय आहे. जर तसंच तुमच्याकडे धोत्र्याचं फळ असेल तर तेही तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर जर तुमच्याकडे बेलफळ असेल तर तुम्ही बेलफळ देखील वाहू शकतात. आता सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजेच बेलपत्र. आता म शिवलिंगाला बेलपत्र अर्पण करायचे. मंडळी, तीन पानाचं अखंड बेलपत्र घ्यायचं आहे. कुठेही ते बेलपत्र तुटलेलं, खुडलेलं, त्या बेलाला जाळं लागलेलं किंवा कीड कीड लागलेली वगैरे असं कुठलंही खराब झालेलं बेलपत्र घ्यायचं नाही. अखंड तीन पानाचं स्वच्छ आणि चांगलं बेलपत्र घ्यायचं. तसंच साईडला एका याच्यामध्ये स्वच्छ पा एका वाटीमध्ये किंवा एका बाऊलमध्ये तुम्ही स्वच्छ पाणी घ्यायचे, कारण ते बेलपत्र त्या पाण्यामध्ये बुडवून महादेवाला व्हायचे. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे जी बऱ्याच लोकांना माहीत नाही, कारण लोक तसंच बेलपत्र घेतात आणि वाहतात. पण बेलपत्र वाहण्याची सोपी पद्धत आणि शास्त्रमान्य पद्धत म्हणजे बेलाचं जे मागचं देठ आहे ते मागचं देठ खुडून घ्यायचं आणि ते बेल पाण्यामध्ये बुडवून शिवलिंगावर अर्पण करायचं. ही खरी पद्धत आहे बेलपत्र वाहण्याची. आणि बेलपत्र हे पालथं शिवलिंगावर व्हायचे, सोयीचं नाही व्हायचं. बेलपत्र वाहत असताना मनातल्या मनात ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या बीजमंत्राचा जप हा करत राहायचा आहे. मंडळी, एक बेलपत्र जरी अर्पण केलं तरीही शिवपूजा ही पूर्ण होते. महादेवाला एक बेलपत्रसुद्धा तितकंच महत्त्वपूर्ण आहे. पण ज्यांच्याकडे वेळ आहे आणि साहित्य आहे किंवा तितके बेलाचे पानं अवेलेबल असेल त्यांनी तीन, पाच, सात, अकरा, एक्कावन्न किंवा एकशे आठ किंवा एक हजार एक असे कितीही बेलपत्र तुम्ही महाराज गण महादेवाला तुम्ही अर्पण करू शकतात. जर मंडळी तुमच्याकडे रुद्राक्षाची माळ असेल तर तीही तुम्ही शिवलिंगावर अर्पण करू शकतात. मंडळी, शिवरात्रीच्या दिवशी चार प्रहरांमध्ये पूजा करणं हे अतिशय पुण्यकारक मानलं जातं. त्यातील पहिला प्रहर हा पंधरा फेब्रुवारी सायंकाळी सहा वाजून अकरा प अकरा मिनिटांनी पासून ते नऊ वाजून तेवीस मिनिटांपर्यंत आहे. दुसरा प्रहर हा नऊ वाजून संध्याकाळी नऊ वाजून तेवीस मिनिटापासून ते मध्यरात्री बारा वाजून छत्तीस मिनिटापर्यंत आहे. हा प्रहर पंधरा ते सोळा फेब्रुवारीच्या दरम्यान आहे. त्यानंतर तिसरा प्रहर हा दुपारी बारा वाजून छत्तीस मिनिटापर्यंत ते दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटापर्यंत सोळा फेब्रुवारीला आहे. व चौथा प्रहर हा सोळा फेब्रुवारीलाच तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटापासून ते सहा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत आहे. पण मंडळी, निशित कालात केलेली पूजा ही सर्वात शुभ मानली जाते. त्यामुळे ह्या महाशिवरात्रीचा म्हणजेच पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी येणारी जी महाशिवरात्र आहे त्या महाशिवरात्रीचा निशित काळ आहे सुमारे अकरा वाजून पंचावन्न मिनिटाला दुपारी ते बारा वाजून छप्पन मिनिटापर्यंत, म्हणजेच पंधरा फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारीच्या दरम्यान. या काळामध्ये जे तुम्ही विशिष्ट मंत्रोच्चार करणार, रुद्राभिषेक करणार, साधा अभिषेक करणार किंवा शिवाची पूजा, शिवलीलामृत वगैरे जे काही तुम्ही वाचणार करणार ते अत्यंत फलदायी मानलं जातं. मंडळी, जर या चारही प्रहरात तुमच्याच्यानी पूजा करणं शक्य नसेल तर तुम्ही कोणत्याही एका वेळेस किंवा कधीही तुम्ही ह्या दरम्यान पंधरा ते सोळा फेब्रुवारीच्या दरम्यान तुम्ही छोटीशी महादेवाची पूजा केली तरीही चाल चालते. कारण Mahadev वेळ पाहत नाही तर ते भावना पाहतात.
मंडळी, आता आपली पूजा ही संपन्न झाली आहे. तर आता आपण नैवेद्य नैवेद्य पाहूयात. मंडळी, महादेवांना नैवेद्य दाखवायचा म्हणजे महादेवांना एखादं फळ दाखवलं तरीही चालतं नैवेद्य म्हणून, खडीसाखर दाखवली तरीही चालते, किंवा जर आपण उपवासाचा कोणताही पदार्थ केलेला असेल तर तो पदार्थसुद्धा महादेवांना उप नैवेद्य म्हणून दाखवला तरीही चालतो. फक्त महादेवांना नैवेद्य दाखवताना मनात अशी भावना ठेवा की हे महादेवा, हे अन्न माझं नाही आहे, हे अन्न तुझं आहे. आणि ज्यावेळेस तो दाखवलेला नैवेद्य आपण ग्रहण करणार किंवा आपण खाणार त्यावेळेस तो प्रसाद म्हणून आपण खायचा आहे, अन्न म्हणून नाही. आता महादेवाला धूप आणि दीप दाखवून घ्यायचं आणि त्यानंतर महादेवाची आपण आरती करायची आहे. आरती ही एकाग्र मन करून आणि व्यवस्थित शांततेत करायची आहे. त्यानंतर तीन वेळा मनोभावे शिव महादेवाला नमस्कार करून शांततेत उभं राहायचं, डोळे मिटायचे आणि मनातल्या मनात महादेवांजवळ प्रार्थना करायची आहे की हे महादेवा, आमचं आयुष्य योग्य मार्गावर चालू दे, आमच्याकडून ज्या काही चुका झाल्या असतील त्या माफ कर, त्या पूजेत असो किंवा कशाही असो, आमच्या मनाला शांतता दे आम आणि आम्हाला तुझ्या चरणावर अढळ श्रद्धा असू दे. आता ज्यांना खूप वेळ नाही आहे अशा नोकरदार वर्गासाठी किंवा नोकरदार भाविकांसाठी मी साधी सोपी सरळ छोटीशी पूजा सांगते. तर ती पूजा कशी करायची, एका ताम्हणात शिवलिंग ठेवायचं, त्यावर फक्त जलाभिषेक करायचा, ज शिवलिंगाला भस्म लावायचा, चंदन लावायचं आणि एखादा असेल तर पांढरं फूल किंवा एक बेलपत्र अर्पण करायचा. एक बेलपत्र तरी तुम्ही या दिवशी नक्कीच अर्पण करा. व त्यानंतर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय ह्या पंचाक्षरी मंत्राचा पाच किंवा अकरा वेळा जप करा. इतकी पूजासुद्धा महादेवाला पुरेशी आहे. Mahadev दिखावा पाहत नाही. साधी पूजा ही मनापासून केली तरीही Mahadev लगेच प्रसन्न होतात. मंडळी, आता जे भक्त मंदिरात जाऊन पूजा करणार आहेत तर त्यांनी फक्त हे सोबत साहित्य न्यायचे आणि तिथं सेम अशीच पूजा करायची आहे. एका एका याच्या एका बॉटलमध्ये स्वच्छ पाणी, दूध किंवा पंचामृत असेल तर ते पंचामृत घ्या, बेलपत्र घ्या, पांढरी फूल किंवा असेल अवेलेबल तर धोत्र्याचं फूल घ्या, अखंड अक्षदा, नैवेद्यासाठी खडीसाखर किंवा एखादं फळ आणि मंदिरातही अगदी याच पद्धतीने शिवपूजन करावं. मंडळी, महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपुराण वाचन किंवा शिवलीलामृताचा अकरावा अध्याय किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप हे केलं तर अतिशय पुण्य लाभतं. या दिवशी उपवास केला तर आपलं शरीर, मन, इंद्रिय हे शुद्ध होतात, मन अंतःकरण शुद्ध होतं, मन स्थिर होतं.
आपल्या मनातील भीती कमी होते आणि घरात सुख, समाधान, शांती वाढते. मंडळी, महाशिवरात्रीचं व्रत हे संकट निवारणाचं व्रत आहे. या दिवशी शिवलिंगावर पाण्याची संततधार असावी असं सांगितलं आहे. त्यामुळे जर तुमच्याकडे अभिषेक पात्र असेल किंवा गळती पात्र असेल तर ते शिवलिंगावर नक्की ठेवा आणि पाण्याची धार ही दिवसभर म्हणजेच महाशिवरात्रीचा पूर्ण दिवस हे हळूहळू सतत वाहू द्या. असं केल्याने घरातील नकारात्मकता शांत होते, नकारात्मकता बाहेर निघून जाते असं मानलं जातं. महादेवाची पूजा दररोज शक्य नसेल तर किमान महाशिवरात्रीच्या दिवशी तरी नक्की करा, कारण Mahadev हे सांब सदा सांब सदाशिव आहेत, भोळे आहेत, ते थोडक्यात प्रसन्न होतात, फक्त त्यांना श्रद्धा हवी. मंडळी, आता ही पूजा इथे पूर्ण होते. जर तुम्हाला ही पूजा सोपी वाटली असेल, उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि ही पूजेचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि असेच भक्तिपूर्ण सोप्या भाषेतील भक्तिमय व्हिडिओ पाहण्यासाठी KrupaSindhu Rahasyagatha या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महादेवांची कृपा आपल्या सर्वां सर्वांवर नेहमी राहो. OmNamahShivay, OmNamahShivay, OmNamahShivay. धन्यवाद.